ला बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हि पटा असत नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकार त्याच्यानंतर ते, ते थोडं मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड अकोलकड कर, अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदराबादकडं आता केला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही तर आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्ष घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलो होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणार आहे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईन असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं ही पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा त्याच्यानंतर ते, ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड कड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदराबादकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा ना कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही तर आणखीन दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदा लक्षात घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाजला खेळायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अगोदरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे कोचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला ला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला आ, पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकेल त्याच्यानंतर ते, ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड अकोलकडं अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व विदर्भाकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून तु ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं आणखीन दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा लक्षात घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदाज कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाजला खेळायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस सत्त अठ्ठावीस सत्त दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे कोचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासत नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकेल त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड अकोलकड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदरबादकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सर्वच दूर नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर ते राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्ष घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलो होतो ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुळक ठिकाणी म्हणजे कोचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कुलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हि पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सारखे त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड आखोल, कर अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदराबादकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्षात घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदाज कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईन असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं ही पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला आ, पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकल त्याच्यानंतर ते, ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड अकोलकडं अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हिदर्भाकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं तु मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही तर आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्ष घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलो होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणार आहे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईन असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासत नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकल त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड आखोल, अकोलकड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदरबादकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू दूर नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदा लक्षात घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाजला खेळायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण आहे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगितलं होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला आ, पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरक त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड कड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदराबादकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सर्व जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आणखी दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्ष घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदाज कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईन असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का, का। तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुरळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी आयल्यानगर त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासात नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला आ, पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकेल त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडं जाईल त्याच्यानंतर अकोलकोड आखोल, अकोलकडं अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व विदर्भाकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू जरू नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही तर आणखीन दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा अंदाज लक्ष घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणार आहे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईन असं सांगित होतं मग राज्यात पुन्हा परत शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला सत्तावी मात्र राज्यात तुळक ठिकाणी म्हणजे क्वचित म्हणजे काही ठिकाणी थोडं राज्यामध्ये सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला काही भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा मग राज्यात पाऊस कुठं पडणार आहे राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला राज्यामध्ये सोलापूर जिल्हा अक्कोलकोट त्याच्यानंतर जत सांगली पंढरपूर कोल्हापूर सातारा त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर कर्जत जामखेड कडाष्टी नगर, त्याच्यानंतर पुणे इकडं जुन्नर इकडं हे पटासत नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे असा म्हणजे सव्वीस तारखेला संध्याकाळी मध्यरात्रीच्याला आ, पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा सव्वीस जानेवारीचा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच सत्तावीस तारखेला पुन्हा थोडा पुढं सरकल त्याच्यानंतर ते थोडा मराठवाड्याकडे येईल आणि इकडं खामगाव घाटाच्या खाली इकडं नंदुरबार धुळे जळगाव तिकडे जाईल त्याच्यानंतर अकोलकोड अकोलकड अकोल्याकडे जाईल शेगावकडे जाईल तसा तो पाऊस इकडं पूर्व हैदरबाकडे अठ्ठावीस तारखेला जाईल पण हे पाऊस सगळीकडे जास्त सरू दूर नाही पडणार फक्त काय होणार आहे काही भागात पडणार आहे पण पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जनता कांदा असं सा, तुम्ही सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत तुम्ही कांदा तुमचा झाकून ठेवा कांदा त्याच्यानंतर तंबाखू देखील तुम्ही झाकून ठेवायची ज्यांचं मका काढली असेल तर त्यांनी मका देखील झाकून ठेवायची थे। तूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही आणखीन दोन तीन दिवस तुम्हाला शिल्लक आहे सव्वीस जानेवारीच्या दुपारपर्यंत वेळ आहे तुम्ही तुरीचं खळ करून घ्या नसता झाकून ठेवा म्हणून हा लक्षात घ्या नसता हार्वेस्टरना काढून घ्या म्हणून हा अंदा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण की राज्यात खराब वातावरण मी म्हणलं होतं ना जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात खराब वातावरण होणारे अदोगरच मी कल्पना दिली होती सत्तावीस जाने सत् सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण होईल असं सांगितलं होतं मग राज्यात पुन्हा बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की राज्यामध्ये ह्या पावसामध्ये गारपीट होईल का, का। तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान सत्तावीस तारखेला मात्र राज्यात तुळक ठिकाणी म्हणजे कोचित